ठाकरेंचा शिंदेंना पहिला मोठा धक्का. आत्ताची सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. तो खासदार पुन्हा परतीच्या मार्गावर. दोन हजार बावीसला एकनाथ शिंदे यांनी आपल्या समर्थक आमदारांसोबत बंड केलं, तेव्हा त्यांच्यासोबत शिवसेनेचे अनेक नेते शिंदेसोबत गेले. आमदार खासदारांपासून ते पक्षातील पदाधिकाऱ्यांनी एकनाथ शिंदे यांचं नेतृत्व करत शिंदे गटात जाणं पसंत केलं. बंडानंतर आतापर्यंत ठाकरे गटातील अनेक नेते एकामागोमाग एक शिंदे गटात सामील झाले. आता पहिल्यांदाच उद्धव ठाकरे यांनी एकनाथ शिंदे यांना मोठा धक्का देण्याच्या तयारीत असल्याचं दिसत आहे. कारण एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेलेला एक खासदार पुन्हा ठाकरे गटात परतण्याची शक्यता आहे. लोकसभा निवडणूक तोंडावर आहे. अशातच काही पक्षांतर होतानाही दिसत आहे. महाविकास आघाडीतील पक्षांचे नेते महायुतीत सामील होताना दिसत आहे. अशातच आता शिंदे गटातील बडा नेता पुन्हा ठाकरे गटात परतणार असल्याची चर्चा नाशिकच्या राजकीय वर्तुळात होत आहे. कारण खासदार हेमंत गोडसे पुन्हा शिवसेना उद्धव ठाकरे गटात येण्याची शक्यता आहे, तशी चर्चा राजकीय वर्तुळात होत आहे. खासदार हेमंत गोडसे पुन्हा ठाकरे गटाच्या संपर्कात असल्याची चर्चा होत आहे. त्याला कारण ठरलं आहे ते ठाकरे गटाचे नेते सुधाकर बडगुजर यांनी जाहीर सभेत केलेला गौप्यस्फोट आहे. गेल्या अनेक दिवसांपासून हेमंत गोडसे मिलिंद नार्वेकरांना भेटत आहे. हेमंत गोडसेंकडून नार्वेकर यांच्यामार्फत ठाकरे गटात एंट्रीचा प्रयत्न सुरू आहे, असा गौप्यस्फोट बडगुजर यांनी केला आहे. त्यानंतर गोडसे ठाकरे गटात येणार का, असा सवाल देखील लोकांना पडला आहे.